एकमुखी दत्तयात्रेत काळानुसार बदल स्वीकारत पालखीऐवजी आता रथ मिरवणूक काढण्यात आली. या वर्षापासून हा बदल करण्यात आला आहे. सुमारे साडेतीनशे वर्षाची पालखीची परंपरा थांबवून आता रथ परंपरा सुरू झाली. रात्री आठ वाजता दत्तप्रभूंची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत राज्यातील महानुभाव पंथांचा सहभाग राहणार आहे. दरम्यान यंदा रथ मिरवणुकीत दहा हजार भाविक उपस्थित होते. रथाची निर्मिती पाली येथील पॉप्युलर आर्टचे कारागीर दिलीप कुमार यांनी रथ बनवण्याचे काम हाती घेतले आहे. या रथासाठी साग, पितळ, दंड, कासा आदींचा वापर केला आहे. रथावर प्रत्येक ठिकाणी नक्षीकाम केले आहे. या रथाचे चौदा डिसेंबरला दत्त जयंतीच्या दिवशी जाधववाडी येथे मोठे बाबा अंकुळनेर यांच्या हस्ते करण्यात आले आहे. राजस्थानहून कलाकुसरचा कसब पणाला लावत रेखाटन आणि आरेखन अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या रथावर करण्यात येत आहे. गणेश कुवर, सारंगखेडा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.